डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे खबर ए कबर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सोळा मार्च दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. औरंगजेबाच्या कबरीच्या निमित्तानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे खबर ए कबर. आता आता कुठे वाटत होते, आता आता कुठे वाटत होते अफजल खान मागे पडलेला आहे. आता आता कुठे वाटत होते अफजल खान मागे पडलेला आहे, तोपर्यंत त्यांनी खिशातून औरंगजेब बाहेर काढलेला आहे. तोपर्यंत तर त्यांनी खिशातून औरंगजेब बाहेर काढलेला आहे, औरंगजेब बाहेर काढलेला आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. आत्ता आत्ता कुठे वाटत होते, आत्ता आत्ता कुठे वाटत होते अफजल खान मागे पडलेला आहे. आत्ता आत्ता कुठे वाटत होते अफजल खान मागे पडलेला आहे, तोपर्यंत तर त्यांनी खिशातून औरंगजेब बाहेर काढलेला आहे. तोपर्यंत तर त्यांनी खिशातून औरंगजेब बाहेर काढलेला आहे, औरंगजेब बाहेर काढलेला आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. इथे ना कुणी क्रूर कर्म्यांचे समर्थक, इथे ना कुणी क्रूर कर्म्यांचे समर्थक, ना क्रूर कुणी क्रूर कर्म्यांचे पाठीराखे आहेत. इथे ना कुणी क्रूर कर्म्यांचे समर्थक, ना कुणी क्रूर कर्म्यांचे पाठीराखे आहेत. छत्रपतींच्या पराक्रमाचा बोलका इतिहास सांगा उखडायचा कशाला, जरी कबर आणि स्मारक मुके आहेत. सांगा छत्रपतींच्या पराक्रमाचा इतिहास उखडायचा कशाला, जरी कबर आणि स्मारके मुके आहेत, जरी कबर आणि स्मारके मुके आहेत. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं. इथे ना कुणी क्रूर कर्म्यांचे समर्थक, इथे ना कुणी क्रूर कर्म्यांचे समर्थक, ना इथे कुणी क्रूर कर्म्यांचे पाठीराखे आहेत.
इथे ना कुणी क्रूर कर्म्यांचे समर्थक, ना इथे कुणी क्रूर कर्म्यांचे पाठीराखे आहेत. छत्रपतींच्या पराक्रमाचा बोलका इतिहास सांगा उखडायचा कशाला, जरी कबरी आणि स्मारके मुके आहेत. छत्रपतींच्या पराक्रमाचा इति बोलका इतिहास उखडायचा कशाला, छत्रपतींच्या पराक्रमाचा बोलका इतिहास सांगा उखडायचा कशाला, जरी कबरी आणि स्मारके मुके आहेत, जरी कबरी आणि स्मारके मुके आहेत, जरी कबरी आणि स्मारके मुके आहेत. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव खबर ए कबर. आत्ता आत्ता कुठं वाटत होते अफजल खान मागे पडलेला आहे, आत्ता आत्ता कुठे वाटत होते अफजल खान मागे पडलेला आहे, तोपर्यंत त्यांनी खिशातून औरंगजेब बाहेर काढलेला आहे, तोपर्यंत तर त्यांनी खिशातून औरंगजेब बाहेर काढलेला आहे, औरंगजेब बाहेर काढलेला आहे. इथे ना कुणी क्रूर कर्म्यांचे समर्थक, इथे ना कुणी क्रूर कर्म्यांचे समर्थक, ना कुणी क्रूर कर्म्यांचे पाठीराखे आहेत. इथे ना कुणी क्रूर कर्म्यांचे समर्थक, ना कुणी इथे क्रूर कर्म्यांचे पाठीराखे आहेत. छत्रपतींच्या पराक्रमाचा बोलका इतिहास सांगा उखडायचा कशाला, छत्रपतींच्या पराक्रमाचा बोलका इतिहास सांगा उखडायचा कशाला, जरी कबरी आणि स्मारक मुके आहेत, जरी कबरी आणि स्मारक मुके आहेत, जरी कबरी आणि स्मारक मुके आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं खबर ए कबर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.